नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर मतमोजणी 21 डिसेंबरला होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर नाशिकच्या मनमाडमध्ये भावी नगरसेवक ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम भोवती कडक पहारा देताना पाहायला मिळतात. अनेक उमेदवार स्वतः सुरक्षा तपासण्यासाठी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर रात्र जागून काढतात, तर त्याच ठिकाणी भोजन करून स्ट्रॉंग रूमची राखण करतानाचं चित्र आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार शैलेश सोनवणे हे तर तिथेच मुक्काम ठोकून बसलेत. एवढंच नाही तर त्यांनी स्ट्रॉंग रूमच्या बाहेरच अंघोळ केल्याचे फोटो सोशल मीडियात व्हायरल झालेत. दरम्यान मालेगावमधील उमेदवारांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आता वेध लागले आहे मतमोजणीचे. आपण जर पाहिलं तर मतमोजणी जी ती 21 डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे कुठेतरी जे भावी नगरसेवक आहेत त्याच्यामुळे कुठेतरी एक संशयाचं वातावरण आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी Manmad नगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी ज्या ईव्हीएम मशीन जे आहे ते या ठिकाणी ठेवण्यात आलं आहे. या ठिकाणी कडेकोट पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. तसेच सीसीटीव्हीची नजर जी आहे ती या ठिकाणी असणार आहे. मात्र मतमोजणी लांबणार असल्यामुळे कुठेतरी भावी नगरसेवकांमध्ये एक संशयाचं वातावरण आहे आणि दगाफटका होऊ नये त्यासाठी या ठिकाणी खबरदारी घेतली जात आहे. आपण जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या सर्व इच्छुक उमेदवारांच्या वतीने या ठिकाणी जागता पहारा जो आहे तो स्ट्रॉंग रूमच्या बाहेर दिला जातोय. रात्र जी ती जागून काढली जाते आहे आणि या ठिकाणी शेकोटी करून जे आहेत रात्रभर जे आहेत ते भावी नगरसेवक जे आहेत ते या ठिकाणी जागताना दिसत आहेत, या स्ट्रॉंग रूमचं राखण करताना दिसत आहे आणि याच ठिकाणी जेवण देखील केलं जात आहे. माझ्यासोबत काही इच्छुक उमेदवार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगशाल, या ठिकाणी स्ट्रॉंग रूम आहे आणि तुम्ही इथं पहारा देताय?
सांगण्याचं कारण एकच की आमची निवडणूक जी 2 तारखेला संपली होती ती 21 तारखेपर्यंत लांबवलेली आहे. आम्हाला एवढं म्हणजे प्रचाराला कमी दिवस दिले पण आमच्या निकालाला जास्त दिवस लावू राहिले, त्यामुळे आमची उमेदवारांची हाल चालली. पण आमचं कार्य, आमचं काम म्हणून आम्ही इथं गस्त देतोय, 24 तास इथं थांबतो, इथेच जेवणं, आंघोळी, नाश्ता आणि आराम सर्व इथंच चाललाय आमचा.
काय सांगशाल, तुम्ही इथे जागता पहारा देताय, काय कारण?
जागता पहारा देताना असं वाटतं ना का जी आपल्याला 3 तारखेला होणार होती ती 21ला गेली, म्हणून त्यांच्यामध्ये किंतु परंतु येतो आणि जे घडलेले त्याच्यामुळे असं वाटतं की काहीतरी होऊ शकतं हो, म्हणून आम्ही लोक सर्व तुम्ही बघा पूर्ण मशालचे लोक, ठाकरे गटाचे लोक आहे, मी पंजाचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, बाकी तुम्ही बघा तुम्ही शिंदे गटाचे कोण नाही, इकडे कोण नाही, नाम ना बीजेपीचा कोण आहे, त्यांना असं वाटतंय का काहीतरी हो, काहीतरी नवं घडन काहीतरी, पण असं काही होणार नाही. आम्ही लोक हेच करतो का आमची जी पावती ती आम्हाला भेटणार आहे.
आणि दगा फटका होऊ नये यासाठी हा जागता पहारा इथे दिला जातो. Nilesh Wagh, NDTV Marathi, Manmad, Nashik.